श्रीमद ग्रंथराज दासबोधाच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण हे समर्थ चिंतन पाहतो आहोत. आम्हा तुम्हासी भववारिधी माझी तारो, जे वाचिता परिसिता मग होय तारो. ते दासबोध रचना घडली जयाला, वंदो निरंतरतया गुरुराजयाला. आता दासबोधाची जयंती आहे, याचा अर्थ असा सरळ सरळ आहे की समर्थ विचारांची जयंती आहे, समर्थांनी दिलेल्या शिकवणुकीची जयंती आहे, समर्थांच्या आचार विचारांची जयंती आहे, समर्थांच्या विचार प्रणालांची जयंती आहे. समर्थांचा दासबोध ग्रंथ हा समर्थांचं प्रत्यक्ष स्वरूप आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्यक्ष समर्थांनी, स्वतः समर्थांनी सांगावं यापेक्षा तो आणखीन वेगळं त्याचं महत्त्व, आणखीन वेगळं कोणी काय वर्णन करावं त्याचं मला नेहमी आश्चर्य वाटतं. नेहमी मला असा संकोच होतो की वेगळं समर्थांनी सांगितल्यानंतर आणखीन त्याला वेगळं काहीतरी आपण अलंकारिक शब्दामध्ये कसं बांधावं, कसं सांगावं. समर्थ जेव्हा असं म्हणतात की आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. म्हणजे अशी फार क्वचित घटना असते बरं का अध्यात्मामध्ये, परमार्थामध्ये. आणि ही अद्भुत घटना आहे की समर्थांनी स्वतः सांगावं. जेव्हा संत स्वतःचं असं वर्णन करतात तेव्हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचं, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या कृतीचं, त्यांच्या सामर्थ्याचं आपल्याला दर्शन घडत असतं. आणि समर्थांचा दासबोध हा एक आचार विचार संपन्न असणारा ग्रंथ आहे, प्रयत्नाच्या आधारावरती उभा असलेला ग्रंथ आहे. आणि या ग्रंथाला भक्तीचं अधिष्ठान आहे. भक्ती, ज्ञान, वैराग्य या सगळ्या सूत्रामध्ये बांधलेला हा समर्थांचा ग्रंथ आहे. आणि आत्माराम दासबोध हे कशा प्रकारानं आहे तर समर्थ रचनेमध्ये आत्मारामाचं स्थान जे आहे ना ते नीलाकाशाप्रमाणे सुंदर आहे, सूक्ष्म आहे, अंतरंगाशी जोडलेलं आहे, अंतरंगाच्या नात्याशी जोडलेलं आहे. असा हा समर्थांचा आत्माराम.
हा आत्माराम जेव्हा अभ्यासतो, आत्माराम जेव्हा पाहतो, तेव्हा त्याच्यातलं प्रत्यक्ष समर्थांचं ते आत्मस्वरूप काय असतं ना, ते त्या आत्मारामामध्ये आपल्याला दिसतं. समर्थांचा अत्यंत जवळचा ग्रंथ, अत्यंत लाडका ग्रंथ, सगळेच ग्रंथ आहेत, पण आत्माराम हा पहिल्यांदा समर्थांनी उच्चार केलेला आहे. आत्माराम दासबोध, दासबोध आत्माराम असं नाही म्हटलेलं, मनाचे श्लोक आत्माराम असं नाही म्हटलेलं. पहिल्यांदा उच्चार केला समर्थांनी तो आत्माराम आत्माराम दासबोध. पहिला उच्चार आत्मारामाचा आहे. म्हणजे याचा अर्थ असा की समर्थ स्वस्वरूपाशी, आत्मस्वरूपाशी, आत्मप्रकाशाशी कशा प्रकारानं आपलं नातं जोडून देतात, कशा प्रकारानं त्याचे महती वर्णन करतात. जसा समर्थांचा आत्माराम हा नीलाकाशाप्रमाणे आहे, तसा समर्थांचा माझ्या समर्थाचा दासबोध ग्रंथ हा हिमालयासारखा उंच आहे. त्याची विचारांची व्याप्ती जी आहे ना, ती हिमालयासारखी आहे. ती अशी सहजासहजी कवेत येणारी नाहीये, सहजासहजी पचणारी, सहजासहजी आवडणारी, सहजासहजी कृतीमध्ये आणता येण्यासारखी अशासारखी ती कृती नाही आहे. समर्थांचा दासबोध ग्रंथ हा सामर्थ्यावरती उभा आहे, प्रयत्नावरती उभा आहे, स्वतःच्या कर्तृत्वावरती, कार्यप्रणालीवरती, कार्यशक्तीवरती उभा आहे. म्हणून आम्हाला तो मानवत नाही, म्हणून आम्हाला तो झेपत नाही, म्हणून आमच्या त्या बुद्धीला आणि आमच्या त्या विचारांना तो कुठेतरी आम्हाला तो दासबोध ग्रंथ आहे ना हा झेपत नाही असं मला वाटतं. त्याचं कारण असं, मी हे फार अत्यंत जबाबदारीने विधान करतोय, कारण समर्थ स्वतः जेव्हा दासबोधामध्ये असं म्हणतात, पूर्ण ग्रंथ पाहिले आविण उगाच ठेवी जो दोषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. म्हणजे हे त्यांनी त्यावेळेला लिहून ठेवलंय. म्हणजे समर्थांच्या दासबोधातली शिकवण, समर्थांचा विचार, समर्थांची कार्यप्रणाली, समर्थांचं आचरण, समर्थांची शिकवण हे जेव्हा आम्हाला मानवत नाही, जेव्हा आम्हाला पेलवत नाही, जेव्हा आम्हाला आमच्या बुद्धीला ते कुठेतरी आमच्या कवेत येत नाही, तेव्हा आम्ही मग कुठेतरी अशा वेगळ्या पळवाटा शोधण्याच्या प्रयत्नामध्ये असतो. म्हणून मला नेहमी असं वाटतं की समर्थांचा आत्माराम, समर्थांचे मनाचे श्लोक, समर्थांची अशा प्रकारची सुंदर करुणाष्टकं जी आहेत ना, ही करुणाष्टकं तर मला तर असं वाटतं की समर्थांची करुणाष्टक हा गंगेचा एक प्रवाह आहे. गंगा सगळी शांत, शीतल, पवित्र, मंगलमय अशा प्रकारनं सतत वाहत असते. कधी अशी खळखळ करत नाही, कधी अशी अवखळ होत नाही. त्या गंगेमध्ये पवित्र झाल्यानंतर जसं मन पवित्र होतं, बुद्धी पवित्र होते, चित्त पवित्र होतं, अहंकाराचा निरास होतो, मनबुद्धीचा निरास होतो आणि चित्तामध्ये भगवंताशिवाय अन्य काहीही आम्हाला पाहायला मिळत नाही, आम्हाला काहीही आठवत नाही. हा प्रवाह म्हणजे समर्थांची करुणाष्टक आहे, समर्थांचा दासबोध आहे.
आणि म्हणून करुणाष्टकामध्ये समर्थांनी हा विचार सांगितला, आत्मारामामध्ये वेगळा विचार सांगितला. आणि दासबोध जयंतीच्या निमित्तानं मला असं वाटतं की जशी माणसाला त्याच्या शरीराच्यासाठी म्हणून एक पौष्टिक आहाराची गरज असते ना, तशी विचारांसाठी आणि मनासाठी समर्थांच्या दासबोधाची गरज आहे. अनेक तुम्ही विद्या अभ्यास, विद्या विभूषित व्हाल, अनेक पीएच डीचे ग्रंथ तुम्ही हाताळाल, अनेक पीएच डीच्या पदव्या आम्हाला प्राप्त होतील, पण या पदव्या जरी आम्हाला प्राप्त झाल्या तरी समर्थांची शिकवण आणि समर्थांचा दासबोध आम्हाला आत्मसात करण्याची कला जी आहे ना, ती समर्थांच्या विचारांच्या मध्ये आम्हाला पाहायला मिळते. म्हणून समर्थांचा दासबोध आहे. समर्थांच्या दासबोधाच्या प्रत्येक ओवीमध्ये जीवनाच्या कल्याणाची तळमळ आहे. प्रत्येक ओवीमध्ये प्रत्येक व्यक्ती हे ईश्वराचं मंदिर आहे. प्रत्येक व्यक्ती हा भगवंताचं हे स्वरूप आहे. प्रत्येक व्यक्ती हे त्याच्या भगवंताच्या व्यक्तीशी आणि भगवंताच्या रूपाशी जोडलेली आहे. म्हणून वाचकाला भगवंताचं दर्शन घडवून देऊन त्याच्या आनंदाचं आणि त्याच्या कल्याणाचं चिंतन समोर ठेवावं म्हणून समर्थांनी दासबोध शूत्रगळीमध्ये लिहिला. आणि त्या दासबोध जयंतीच्या निमित्तानं त्या दासबोध जयंती याचाच अर्थ केला दास आणि बोध, किती समर्पकता आहे, काय किती सुंदर विचार आहे. जेव्हा दास होता येतं ना, जेव्हा दास्यत्व स्वीकारलं जातं, जेव्हा दास होता येतं, जेव्हा दास होण्याची आतून आम्हाला तळमळ लागते, उत्कंठा लागते, तेवढी आम्हाला आर्तता आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणे, ती दास होण्याची आर्तता जेव्हा आम्हाला निर्माण होईल, ती तळमळ आम्हाला जेव्हा लागेल, तेव्हाच आम्हाला दासबोधातला बोध कळेल. आणि त्याच दासाला बोध कळेल जो दास्यत्व स्वीकारेल, ज्याला दास्यत्वाची अंतरंगामध्ये सुंदर अशा प्रकारची प्रचिती येईल आणि जो दास म्हणून समर्थांच्या चरणाशी, सद्गुरूंच्या चरणाशी जेव्हा तो एकरूप होईल तेव्हा त्याला दासबोध कळेल. म्हणून मला वाटते अंतरी त्वा वसावे. अंतःकरणामध्ये वसल्याशिवाय कसं दिसेल, अंतःकरणामध्ये विचार रुजल्याशिवाय कसं कळेल. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधाशी त्वा बोधवावे. अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरू रामदासा. हा समर्थांच्या दासबोधाचा, समर्थांच्या दासबोधातला विचारांचा आमच्या मनावरती, आमच्या आमच्या अंतःकरणावरती असा सुंदर प्रवाह, सुंदर विचार जेव्हा तो अंतःकरणामध्ये मुरेल, जेव्हा अंतःकरणामध्ये आम्हाला त्याची सुंदर प्रचिती येईल, तेव्हा आम्हाला तो दासबोध कळेल. आणि म्हणून अशा दासबोधाचं, अशा समर्थ चिंतनाचं आपण या दासबोध जयंतीच्या निमित्तानं चिंतन करूया. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.